नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenn YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे मिक्स व्हेजिटेबल भाजी. तर याच्यामध्ये काही भाज्या घेतल्यात मी, थोडंसं पनीर घेतलं आहे, तर खूप छान भाजी झालेली आहे. तुम्ही या भाजीला व्हेज कोल्हापुरी भाजीही बोलू शकता किंवा मिक्स व्हेजिटेबल भाजीही बोलू शकता किंवा नुसती भाजीही बोलू शकता. तर रेसिपी पूर्ण बघा, आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. आता इथे काय करायचं आहे, आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे, त्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचे आहे, थोडेसे जिरे टाकायचे आहेत, एक तेजपत्ता टाकायचा आहे आणि घरात जे बी खडे मसाले असतील ते टाकून घ्यायचे आहेत. आता माझ्याकडं लवंगा, मिरे आणि एक इलायची, मी दोन तीन लवंगा टाकल्या आहेत, दोन तीन मिरी टाकली आहेत, काळी मिरी आणि एक लवंग टाकून, एक इलायची टाकून घेतली आहे. आणि इथे मी दोन कांदे कापून घेतले, उभेच कापलेत. आता हा कांदा या तेलामध्ये छान फ्राय होऊ द्यायचा आहे आणि फ्राय झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ना दोन टमाटरची प्युरी करून टाकायची आहे, म्हणजे पेस्ट करायचं आहे. दोन टमाटे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे आहेत आणि त्याची पेस्ट आपल्याला याच्यात टाकून घ्यायची आहे. बघू शकता आता ही टमाट्याची पेस्ट जेव्हा तुम्ही वाटता ना त्यामध्ये दोन तीन लाल सुक्या मिरच्या पण वाटून टाकू शकता, त्याने भाजीला कलर छान येईल. ज्या काश्मीरी मिरच्या असतात ना त्या पाण्यात पहिले भिजून ठेवायच्या दोन तीन मि दोन तीन मिरच्या चार ते पाच मिनटं, नंतर त्या या टोमॅटोसोबत वाटून घ्यायच्या, त्याने भाजीला कलर छान येतो. आता इथे मी ही टमाटर प्युरी या तेलामध्ये छान तळू दिली आहे. त्यानंतर घरातील काही बेसिक मसाले, आता अर्धा चम्मच मिक्स मसाला, अर्धा चम्मच लाल काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच हळद आणि अर्धा चम्मच धने जिरा पावडर. आता हे मसाले टाकल्यानंतर हे छान फ्राय होऊ द्यायचे. हा मसाला छान तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. या मसाल्याला तेल सुटलं पाहिजे अशा प्रकारे तळून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनटं छान तळल्यानंतर बघू शकता छान तरी आलेली आहे मसाले मसाल्याला आणि मसाल्यापासून तेल सेपरेट व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे समजून जायचं की मसाला आता तळून रेडी झालेला आहे. आता इथे मी मिक्स व्हेजिटेबल घेतलेले आहे. यामध्ये मी थोडं गाजर घेतलं आहे, एक शिमला मिरची घेतली आहे, दोन बटाटे घेतले आहेत आणि फरसबी शेंगा घेतल्या आहेत आणि फ्लावर घेतली आहे आणि थोडंसं पनीर घेतलं आहे. आता तुम्ही भाज्या तुमच्यानुसार कमी जास्तही करू शकता किंवा काही भाज्या तुम्हाला आवडत नसेल तर स्किपही करू शकता किंवा याच्यात काही भाज्या वाढवायच्या असेल तर वाढवू शकता, म्हणजे वाटाणे वगैरे पण टाकू शकता. तर खूप छान भाजी होते आणि आता हिवाळा चालू आहे तर अशा भाज्या इझिली मार्केटमध्ये भेटून जातात आणि फ्रेश भाज्या भेटतात. तर तुम्ही आणून नक्की अशा प्रकारे भाजी मिक्स व्हेजिटेबल भाजी करा आणि खा. आता ह्या भाज्या टाकल्यानंतर याच्यामध्ये अर्ध अर्धी वाटी दही टाकून घ्यायचे. आता दही का टाकते मी, तर आंबट गोड गोड नाही सॉरी आंबट चव लागण्यासाठी. आपण तर टमाटर प्युरी पहिलेच टाकलेली आहे, पण दही टाकल्याने अजून अजून छान टेस्ट येते याला. तर तुम्ही दही टाकू शकता किंवा तुम्हाला दही नसेल टाकायचं तर तुम्ही स्किपही करू शकता किंवा तुम्ही दुधाची मलाई असते ना ती पण थोडीशी एक दोन चम्मच वरतून टाकू शकता. आता ही दही टाकल्यानंतर याला छान मिक्स करायचं आहे सर्व.
सर्व ही भाजी छान मिक्स करायची आणि आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता किती तुम्हाला मीठ टाकायचं त्यानुसार त्यानुसार तुम्ही मीठ टाकू शकता. आता परत याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. या मिक्सरच्या भांड्यातच मी थोडंसं पाणी टाकलं आणि ते पाणी मी याच्यात टाकून घेतलं आहे. याच्यात जास्त पाणी टाकायचं नाही, कारण याला पाणी सुटतं ऑलरेडी, कारण या सर्व हिरव्या भाज्यांना पाणी सुटणाऱ्याच भाज्या आहेत या, त्याला पाणी सुटतं म्हणून पाणी अंदाजानेच टाकायचं आहे. तुम्हाला जर पाणी नसेल टाकायचं, जसं मी मिक्सरच्या भांड्यात पाणी घेतलं थोडं ते टाकलं आहे ना, तुम्हाला तेवढं पण नसेल टाकायचं तर तुम्ही अन अशीच करा, सुकी मस्त भाजी लागते ही. आणि जर तुम्हाला अजून पातळ पाहिजे तर तुम्ही अजून थोडं पाणी टाकू शकता. आता मी झाकण ठेवून चार ते पाच मिनटं छान शिजू दिलं आहे या भाजीला. बघू शकता किती छान तरी आलेली आहे आणि सुगंध घरभर पसरलेला आहे. आता या भाजीला तुम्ही नानसोबत खाऊ शकता, रोटीसोबत खाऊ शकता, तंदुरी तवा रोटीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. तर खूप छान भाजी होते आणि पावासोबत पण खाऊ शकता. तर इथे बघू शकता अजून दोन तीन मिनटं मी हिला शिजू देणार आहे, कारण मला अजून भाज्या थोड्या कच्च्या वाटत आहे त्यातल्या. आता मी दोन तीन मिनटं शिजू देणार आहे. किंवा तुम्हाला ना ही भाजी अजून चविष्ट बनवायची असेल तर तुम्ही ना या सर्व भाज्या आधी दही आणि मसाल्यामध्ये मॅरिनेट करून ठेवा दहा मिनटं किंवा अर्धा घंटा आणि त्यानंतर बनवा, अजून चव भारी लागते. आता दोन तीन मिनटानंतर मी परत झाकण काढून बघत आहे. तर इथे भाजी रेडी झालेली आहे, छान शिजलेली आहे, सुगंध याचा छान सुटलेला आहे. तुम्हाला मिक्स करून दाखवते मी, खूप छान झालेली आहे, बघू शकता मस्त भाजी झालेली आहे मिक्स व्हेजिटेबलची भाजी. तर नक्की ट्राय करा अशा प्रकारे. आणि इथे ना मी तवा रोटी बनवली आहे, तुम्ही याला नान पण बोलू शकता, तवा तंदुरी नान. तर हा तवा तंदुरी नानचा किंवा तवा तवा तंदुरी रोटीचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकता. तर अशा प्रकारे मिक्स व्हेजिटेबल भाजी तयार झालेली आहे खाण्यासाठी. मी इथे प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि ते तंदुरी रोटी ठेवली आहेत मी दोन, आणि थोडासा कांदा आणि लिंबू घेतला आहे सोबत. तर माझी ही मिक्स व्हेज म्हणजे माझी ही रेसिपी बनवून रेडी झालेली आहे मिक्स व्हेजिटेबल भाजी. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.